त्याच्या एक दिवस अगोदर काहीच नव्हतं ना. ती 5 रुपयाची चिप्स भरली 1000 रुपयाला.
चिप्स कितीला वाटली बोलतो तू? 1000.
1000 रुपयाला 5 रुपयाला चिप्स भरली.
काहीच मित्रांनी गाडी आणली, ग्रँड विटारा, ते दाखवायला आलेलं आहे.
बोल, काय बोलतो भाई?
गाईस, बघू शकता, मित्रांनी गाडी घेतली.
कोण आहे? कोण आहे?
कॉंग्रॅच्युलेशन भाई.
Thank you.
आणली गे गाडी?
हा, आता म्हणजे परवा दिवशी आणली.
हो.
मला वाटलं बनवलंय का?
<laughs>
टाकशील युट्यूबवरती.
याचा आताच लग्न झालेलं आहे.
बघितले ना व्हिडिओ ती त्या दिवशीची, त्याने मी स्टेटसला ठेवली ना.
कुठली? हा, ते सगळे व्हिडिओ.
हे आंबा बिंबा आम्ही हे आपण लिवलेले आहेत.
हम्म. ना ये ना, ते मोठं ते आपण लिहिलं होतं, हे नंतरच सगळं.
पोरा बिरा, पोरा बिराला.
कोण कोणाला जास्त माहीतच ना रे.
नको मला तेवढा कडक भाई, मला एक तर चावतो नाही.
पिकलेला घातले ना तुम्ही?
क्लिअर आहे.
हा, घेतला नशीब, हे तर तुटत पण ना.
त्याला घरी जाऊन मी काही करीन, त्याला
रे.
साईजच पहिले मोठी म्हणून कडक होते.
कट करीन ना. बघ, बघतो कारण बघ,
मोठा आहे. पिकला ना तो?
हा, तो मोठा.
ना पिकला अजून.
दाबून बघ ना.
हे घे, काय खायला घे.
Big size पेरू.
पहिले तुझा होईल तो.
तो इकडे पण दोन आहेत.
तिसरे बी आहे.
असेल तू.
काय कधी नाही वापस
गाडी घरी नेईन ना.
कार मग चल, तो घरी नाही चल.
भेटतो तुला.
अब्दुल तुझा हाईट जास्त आहे रे. तू कसा उंचा काढता शकता बघ.
अफजलची पहिल्यापासून हाईट जास्त ना रे.
तुझा
आठवीला होतो तेव्हा पण याचीच हाईट जास्त.
काय फायदा?
हा.
कुठे दिसले रे?
योग्य आता.
हम्म.
गाव काय पेरू गाव.
पिकला की ना?
पिकला ना तो, पण कच्चाच आहे.
जेव्हा कच्चा पिकत ठेव मग आता घराला.
लय मोठा का?
पिकतं का हे? पण हे टोचा मारला ना ते ना.
काय पोपटा केला असेल.
पोपटाही ट्राय केलं तर त्याला पोपटानं की जमला ना काम, ते साईडचं खाले.
धर. अरे लय कडक आहे, येतोय येतोय नरम आहे.
याला भाई लावलं वरती आम्ही कंपाऊंड केलं ना त्याच्यावर
हापूस
हम्म, कंपाऊंड पण केलं आम्ही याला आंब्यानं.
आंब्यानं.
मी याला बघतात आंब्यांची माहित नाही ना रे आपल्याला जास्त.
त्याला कट करायला पाहिजे तिथून कच्चा.
हम्म त्याच करायला लागेल, खालपर्यंत येईल ना.
हा,
गाईज, जर आंब्यांची तुम्हाला माहित असेल तर काहीतरी औषध पाणी पाठवा. झाड वाचू शकतं ना, एवढे 7-8 वर्ष झाले त्याला.
याला लिंबू येतात का?
हम्म.
कढीपत्ता आहे ना.
करीपत्ता पाहिजे तर न्या. जाम करीपत्ता आहे झाडात.
अरे ही नारळाची झाडं बघ, ज्या वेळेला ही झाडं आणली ना नारळाची, त्यावेळेला आम्हाला काय सांगलं माहिती आहे, बोलतो 3 वर्षांनी नारळ येतील. आता 7 वर्ष झाले, अजून नारळांचा पत्ता नाही. ते आंब्यांना आंबा आलं होते
अरे त्याला पाणी ए, नारळाला लय पाणी लागते.
पान लागतं, टाकतं ना रे पाणी त्यांना. अरे पत्ता पाहिजे.
लागला साप, सापाची कोच बघ.
कुठं?
अरे ए रामा, ए लय वास मारते याला मस्त कढीपत्त्याला.
बघ पायाच्या खाली.
गावठीवाला
ही तरी बारीक आहे सापाची कस.
हॅलो.
अरे करीपत्ता त्या लाईनीला आहे डायरेक्ट. तो झाड बघ, तो किती मोठं झाड आहे बघ करीपत्त्याचं. कुठून मग फ्रेश करीपत्ता भेटेल बाबा.
हो हो, मोठा आहे.
पावसाळ्यात जाम पाणी इथं झाडा रे.
अरे या पालाचा पण आमच्या इथे भाजी करतो माहिती.
शेकटाच्या पाल्यांचा ना.
हा.
करता ना.
हो, कुठला आंबा? आंबा तो
आंबा आहे तो.
जांभळासारखं वाटतं.
ए,
हो, कढीपत्ता बनवू करी.
<laughs> करीपत्त्याची कढी.
करी बनवू कढीपत्त्याची.
जास्त करीपत्ता भेटेल. बाकी खराब तर होतं. फांदे थोडं डायरेक्ट त्याच्या पेरू ठेव किशन.
मला स्कॅन झालं. एक फांदा तोडला तर
हे असं तो एवढं
बस झाला, बस झाला.
बस त्याला जा अजून.
लय झाला तो.
करीपत्ता खराब कुठं होतं? हा.
अरे थोडंसं पाहायला लागतं टाकायला.
त्याला अजून
आपण कुठे एवढं टाकत असेल फक्त एकच.
हम्म.
अरे पण हे लय दिवस झाले ना, 2 हप्ते झाले ना.
कशामध्ये प्रत्येकाच्या पण टाकता?
लागला तर ये ना याला.
मग वरण वरण.
तू बोलला तुमचं बाटलं संपले ना पाण्याचा, याचा सिलेंडर संपले ना.
अरे अरे नेमका बघ ना, त्याच टायमाला झाला बोल. बघ ना तू.
बरं तुझं राहतच लग्न झाले, यांची पंचायत.
कुठं हनीमूनचा प्लॅन?
चुली चुली वयाची बारी.
अरे हनीमूनचा प्लॅन कुठं दिनेश?
बिटलं बाटलं घे.
हम्म?
हे आहेत जरा आहेत झालं ना ते.
यो हिरवा काय पुरतं ते एवढे कडक
मीठ मसाला लावला चांगला लागतील.
जोर लागतं का पप्पा आपण लावलेले?
मग जाम गोर लागतं.
आमच्या घराच्या मागं सात आठ असंच लांब लांब पिकलेलं असलं ना तरी गोर नाही लागत.
लय गोड. अरे लय गोड आहेत ना.
गटाराचे पाणी लावले असेल निनाला.
ना पाण्याचं ना कुठं आहे तुझ्या
मी फक्त इथं स्टार्टच केलता ना रे आंबे लावायचा.
हम्म.
पादरने येऊन येऊन या बागाला पूर्ण भरून टाकला.
भरून टाक.
पेरू, डाली,
पपई.
पपई लावली, चाफ्याचं झाड पण लावलं. लय वेगळाच झाड आहे चिवडा असं.
चिवडा. अरे फरसान भाई, फक्त मी त्या दिवशी गाडी घ्यायला गेलो, पोरगी रडत होती. आता टपरीवरती खाल्लं तिने, रात्रभर झोपली ना, खोकला, आणि सकाळी 1000 रुपये लागले तिला. काय बोलू बोल.
पर्सन माग पडला.
5 रुपयाची चिप्स माग पडली टपरीवरती जाऊन. त्याच्या एक दिवस अगोदर काहीच नव्हतं तिला. ती 5 रुपयाची चिप्स पडली 1000 रुपयाला.
काही लग्न बिग्न झालं की असं मॅटर पण होता.
जरा मुलांना पण लक्ष ठेवा. <laughs> चिप्स कितीला वाटली बोलतो तू? 1000.
1000 रुपयाला पाच गोळे चिप्स वाले.
असं का? थांब थांब थांब.
4.5.
तुझी नावं आलीच नाही ना अजून पण आपल्याला. एसीचा बटन बंद ठेवलंय, कसा कुलिंग होईल?
हा.
यो बटन आता चालू केलं एसीचा.
असं आहे. तेव्हाच आपण बोलतो कुलिंग का कुलिंग.
आता थंड हवा आली बघ.
फक्त फॅन चालू होता, आता थंडी यायला लागली.
हा.
आता बटन चालू आहे एसीचं.
अभी कैसा नहीं है ना रे, समझ में नहीं आता, नंतर समजल.
हा, आता पुन्हा हवा यायला बघ.
कुलिंग आलं.
हा, आता थंडा व्हायचं तापलो
थंड हवा यायला.
आपलं बटन
मग आणि नुसती हवा खाऊन.
फॅनचा बटन चालू ठेवलं आपण. ते तुझ्या पण बरोबर आहे ना?
त्याच पण बटन येईल. हो.
तुला माहित पाहिजे ना भाई, आम्ही फर्स्ट टाइम बघतोय.
मग माझ्यावर त्याच्यावर लक्षात नाही आलं. मी एकदा तो यो नंबर वरती होता ना, हिटिंगचा होता ना.
हा, यो फॅनचा लो टेम्परेचर.
लो केला. हम्म.
आपल्या तुला माहित ना, तुझ्या काय रे, तुला माहित पाहिजे ना काय आहे, काय ना आता.
विसरतो ना रे कधी कधी. चल.
चल मग.
बाय मग, सावकाश जा. हा.
सावकाशच जायला का आपल्याला जमत नाही पाहिजे.
नवीन येणार रे.
चल मग.
हम्म, चल. गाय, हा मित्र आहे ना, तो आम्ही आठवी नववीला एकत्र बसायचो बेंचवर. अजूनपर्यंत आमचे मैत्री आहे. आता त्यांनी गाडी घेतली, दाखवायला आला.